नमस्कार, आज आपण कोकणातील सणासुदीला आणि नाश्त्याला बनवले जाणारे सात काप्याचे घावण कसे करायचे ते पाहणार आहोत. त्यासाठी जाडे तांदूळ धुवून दोन तास पाण्यात भिजत ठेवले. थोडे पोहे सुद्धा भिजवून घेतले. दोन तासांनी भिजलेले तांदूळ आणि पोहे मिक्सरला थोडे जाडसर वाटून घेतले. ते सर्व एका पातेल्यात काढले आणि त्यामध्ये मीठ घालून झाकण लावून बाजूला ठेवले. आता सारणासाठी खोबरं, गूळ आणि वेलची घेतली. त्यासाठी एक चमचा तूप पॅनमध्ये गरम केलं. त्यात एक वाटी ओलं खोबरं थोडं परतवलं. मग अर्धा कप गूळ घालून सारण परतवलं. तीन चार मिनिटांनी सारण पूर्ण एकजीव झाल्यावर वेलची पावडर आणि जायफळ किसून घातले. घावण्यासाठी मोकळं असं सारण तयार आहे. गॅस पेटून भिडं गरम केलं. तयार पीठ चांगलं मिक्स करून ढवळून घेतलं. भिड्याला तेल लावलं. वर पीठ सोडून घावणा काढला आणि दोन सेकंद झाकण लावलं. मग झाकण काढून घावणा परतून घेतला. असे दोन घावणे तयार केले. आता भिडे चांगले तेलात मुरले. असे आधी दोन घावणे तयार केले म्हणजे सात कप्प्याचे घावण आपले नंतर चांगले निघतील. दोन्ही पण घावणे चांगले तयार झाले. आता पुन्हा भिड्याला तेल लावायचं, त्यावर पीठ सोडायचं आणि घावणा काढायचा. दोन सेकंदांनी झाकण लावून काढून घ्यायचं. आता घावण्याच्या अर्ध्या भागावर तयार सारण पसरून लावायचं आणि घावणा फोल्ड करून घ्यायचा. फोल्ड केल्यावर बाजूला राहिलेल्या भागावर तेल लावून घ्यायचं आणि त्या भागावर पीठ सोडून अर्धा घावणा काढून घ्यायचा आणि झाकण लावून दोन मिनिटांवर झाकण काढून घ्यायचं. आता ह्या अर्ध्या भागावर पुन्हा सारण पसरून घ्यायचं. दुसऱ्या बाजूने घावणा फोल्ड करून घ्यायचा. अशा प्रकारे सात वेळा पुरण घालून घावणे पलटून घ्यायचे आणि फोल्ड करायचे. आता सातवा थर करायचा, त्यावर सारण पसरून घ्यायचं आणि घावणा फोल्ड करून परतून घ्यायचा. दोन मिनिटांनंतर घावणा एका जाळीदार प्लेटवर काढून घ्यायचा. थंड झाल्यानंतर घावणा कापून घ्यायचा. आता या घावण्याला सुंदर असे सात पदर पडले आहेत आणि मस्त तयार झाले आहेत. हे आता अजून कापून घ्यायचे आणि त्याचे तीन चार भाग करायचे. आता हे सात कप्पे घावण तयार आहे. हे सकाळच्या नाश्त्यासाठी सर्व करायचे. ह्यावर तूप लावायचं, सोबत गुळाचा कोरा चहा किंवा चहा सोबत सर्व करायचा आणि सणासुदीला नैवेद्य म्हणून देवाला दाखवायचा. असा सात कप्प्याचा घावणा तुम्ही सुद्धा ट्राय करून बघा. धन्यवाद.